City News, वसा जनसेवेचा.
राज्यात अनेक ठिकाणी आरोग्य व्यवस्थेची लक्तरे वेशीला टांगण्याच्या घटना समोर येत असतानाच बुलढाण्यातील आदिवासी आणि दुर्गम भागातील आरोग्य केंद्र चक्क डॉक्टर व कर्मचाऱ्यांअभावी दोन परिचारक अर्थात शिपाई चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इतकंच काय तर या रुग्णालयाच्या परिसरात लाखो रुपये किमतीचा वैध औषधी साठाही जाळण्यात आल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल संग्रामपूर तालुक्यातील वसाली प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य व्यवस्थेची लक्तरे वेशीला टांगण्याचा हा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. संग्रामपूर तालुक्यातील वसाली प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन होऊन एक वर्षही होत नाही तोच या आरोग्य केंद्रात डॉक्टरांची व कर्मचाऱ्यांची गैरहजेरी असल्याने आदिवासींची आरोग्य तपासणी व औषध उपचार चक्क दोन परिचारक करत असल्याचं काल समोर आलं. या रुग्णालय परिसरात फेरफटका मारला असता रुग्णालयाच्याच एका कोपऱ्यात लाखो रुपयांचा वैध औषधी साठा जाळण्यात आल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या औषधांची मुदत ही संपलेली नसतानाही औषध साठा कोणी व का जाळला हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याबाबत प्रशासनाची भूमिका जाणून घेण्यासाठी प्रयत्न केला असता आरोग्य केंद्रांवर आरोग्य अधिकारी किंवा कर्मचारी नसल्याने हे दोन परिचारक आरोग्य केंद्राची धुरा सांभाळत असल्याचे समोर आलं. त्यामुळे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या जिल्ह्यातच आदिवासींच्या जीवाशी बुलढाणा आरोग्य विभाग खेळत आहे का, असा सवाल उपस्थित राहिला आहे.
आपली बातमी बघून मी प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. अ, प्राथमिकदृष्ट्या त्या व्हिडिओत तर दिसते की मेडिसिन जाळलेली आहे. आता ते एक एकतर एक्सपायर व्हायला नको होती, एक्सपायरीच्या आधीच अ, वापरून टाकायला पाहिजेत किंवा दुसऱ्या पा- प्राथमिक आरोग्य केंद्राला द्यायला पाहिजे होती. आणि बगर एक्सपायर झालेली पण मेडिसिन जाळल्याचं बातमीमध्ये आहे. या दोन्ही गोष्टीची आपण सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंती अ, त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर डेफिनेटली कारवाई केली जाईल. दुसरं सांगायचं म्हणजे हे आउटसोर्सिंगचा स्टाफ आहे, नवीन नवीन स्टाफ आहे, यांना तेवढं नॉलेज नाही आहे. त्यांच्या ज्ञानात सुद्धा आपण अ, सुधारणा करून याच्या पुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी नक्की घेऊ. अ, दोन्ही पण वैद्यकीय अधिकारी हे कंत्राटी आहेत आउटसोर्सिंग याच्या तदर्थमधले. अ, एक मेडिकल ऑफिसर नियमित असते, परंतु काल अ, दुसरा जो वैद्यकीय अधिकारी होता तो इलिगली जर गैरहजर असेल तालुका हेल्थ ऑफिसरला वगैरे कुणाला न विचारता त्याच्या कंत्राटी स्वरूपाच्या सेवा आम्ही समाप्त करू.
City news.
आता घर संसारात लागणाऱ्या वस्तू मिळणार आहेत फक्त तीस रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत. हो मंडळी, बरोबरच ऐकलं तुम्ही. आपल्या बुलढाण्यातील गर्दे वाचनालयाजवळच्या रेणुका मंगल कार्यालयामध्ये लागलाय एक भन्नाट प्रदर्शन, जिथे तुम्हाला मिळणार आहे खास महिलांसाठी कांदा बारीक करणारा बुश चॉपर, नारळ खवण्यासाठी नारळ खवणी, कणसाचे दाणे काढण्यासाठी corn peeler, dolphin lighter, finger chips maker, kitchen साफ करण्यासाठी मॅजिक स्पंज, टॉवेल व जाळ्या, सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेलं वजन कमी करण्यासाठी ट्विस्टर, पूर्ण बॉडी मसाजसाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर.
तसंच चाकूला धार लावण्यासाठी knife sharpener, window brush, mini gas tandoor, carpet brush, garlic cutter, burner brush आणि भरपूर काही. एवढंच नाही तर घरामध्ये लागणाऱ्या असंख्य गोष्टी मिळणार आहेत एकाच छताखाली. अट मात्र एकच की प्रदर्शन फक्त बावीस डिसेंबर पर्यंत आहे. मग आजच व्हिजिट करा आणि आपल्याला घरगुती कामात लागणाऱ्या वस्तू बजेट फ्रेंडली प्राइस मध्ये घेऊन जा. लोकेशन लक्षात असू द्या बरं, गर्दे वाचनालय जवळचं रेणुका मंगल कार्यालय, बुलढाणा.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.